नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, आरोग्य सेवक पेपर हे चालू झालेले आहेत. यामध्ये जो तांत्रिक घटक आहे त्याचे आपण काही दिवसांपासून दररोज सराव करत आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने यासाठी एक टेस्ट सिरीज लॉन्च केली होती. येते लक्षामध्ये, यामध्ये एक रुपयामध्ये आपण पाच टेस्ट देत आहोत. एक रुपयामध्ये पाच टेस्ट, प्रत्येक टेस्टमध्ये चाळीस प्रश्न होते. त्यातील आपल्या जवळपास तीन टेस्ट या झालेल्या आहेत. पुढची टेस्ट जी आहे ही आज संध्याकाळी नऊ वाजता आपण लाईव्ह युट्यूबवर घेणार आहोत. हा व्हिडिओ बनवण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं की जो पेपर काल आणि आजच्या शिफ्टमध्ये झालेला आहे, बरेचसे प्रश्न हे विद्यार्थी मित्रांनो डायरेक्ट आपल्या टेस्ट सिरीज मधून आलेले आहेत आणि नेमकं कोणत्या क्वेश्चन पेपर मधून किंवा कोणत्या लेक्चर मधून हे प्रश्न आलेत हे आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. हे सर्वांनी लक्षात घ्यायचंय. एकदा सर्वांनी लेक्चर लगेच जॉईन करायचंय, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचंय. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सर्वांनी काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या युट्यूब चॅनलवर जर बघितलं तर तुम्हाला जवळपास महत्वाचे एकूण दहा ते बारा लेक्चर दिसतील की ज्यामध्ये आरोग्य सेवक तांत्रिक हे सर्व महत्वाचे प्रश्न आपण घेत आहोत आणि तुम्हाला त्याच प्रश्नांमधून, त्याच लेक्चरमधून काल आणि आजचे तांत्रिकचे बरेचसे प्रश्न हे तुम्हाला दिसून येणार आहेत. एकदा मला सर्वांनी सांगा, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय का? स्क्रीन सर्वांना व्यवस्थित दिसते का? पटकन सांगा, म्हणजे लगेच विद्यार्थी मित्रांनो आपण काय करणार आहोत, महत्वाचं म्हणजे या लेक्चरला सुरुवात करणार आहोत. आपण काय घेणार विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवक जे पण प्रश्न काल आणि आज आलेत आपल्या टेस्ट सिरीज मधून कोणत्या क्रमांकाचा प्रश्न, कोणत्या लेक्चर मधून प्रश्न आलाय हे सांगण्याचा माझा या ठिकाणी उद्देश आहे. आणि अजून सुद्धा आपल्या दोन ते तीन टेस्ट बाकी आहेत विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी मित्रांचे पेपर सुद्धा बाकी आहेत. तर लवकरात लवकर सर्वांनी काय करायचंय, टेस्ट सिरीज जॉईन करायची. एका रुपयामध्ये पाच टेस्ट आपण काय करत आहोत यामध्ये देत आहोत, हे सर्वांनी लक्षात ठेवायचंय. चलो, पहिला प्रश्न, ज्याही विद्यार्थी मित्रांचा पेपर झाला असेल किंवा तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी बघितलं असेल, बऱ्याच ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही क्वेश्चन सुद्धा बघितले असतील की कोणत्या प्रकारचे क्वेश्चन आलेत. हा जो प्रश्न आहे हा आपला विद्यार्थी मित्रांनो आरोग्य सेवक टेस्ट सिरीज पेपर जो दुसरा पेपर होता त्यामधला हा प्रश्न आहे. तेहतीसाव्या क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, जगातील पहिला कृत्रिम उपग्रह रशियाने कधी पाठवला होता? एकोणावीसशे सत्तावन्न साली पाठवला होता. त्याचं नाव काय होतं? महत्वाचं लक्षात ठेवा. यामध्ये जर तुम्ही बघितलं स्पष्टीकरण अतिशय महत्वाचं आहे. वारंवार सांगतो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटचं जर तुम्ही युट्यूब चॅनलवरचा कुठलंही लेक्चर बघितलं तर आपण जास्त प्रश्न घेण्याच्या भानगडीत पडत नाही. कमी प्रश्न घ्या, क्वालिटी प्रश्न घ्या, एकाच प्रश्नामध्ये सर्व एक्सप्लेनेशन. आता हा जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, स्पुटनिक हे याचं उत्तर आहे आणि कधी पाठवला होता हा या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. बघा, चार ऑक्टोबर एकोणावीसशे सत्तावन्न तुम्हाला जर दिसत असेल या ठिकाणी तर हा प्रश्न ऍज it is परीक्षेमध्ये आलेला आहे. प्रश्न परत एकदा बघा, या ठिकाणी जी तारीख आपण घेतलेली आहे हा प्रश्न ऍज it is परीक्षेला विचारला होता. तुम्ही जर बघितला असेल किंवा तुमच्या ज्याही विद्यार्थी मित्रांचा पेपर झाला असेल त्यांना नक्की विचारून बघा की हा प्रश्न आलेला आहे की नाही. क्लिअर आहे सर्वांना? हा प्रश्न ऍज it is विचारलेला आहे. त्यामुळे सर्वांना सांगतो विद्यार्थी मित्रांनो, महत्वाचं म्हणजे सर्व लेक्चर अजूनही वेळ गेली नाहीये. ज्याही विद्यार्थी मित्रांचे पेपर बाकी असतील त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बघा. आपण डिटेलमध्ये काय केलं आहे, महत्वाचे प्रश्न आहेत, महत्वाची टेस्ट सिरीज आहे, व्यवस्थित एक्सप्लेन केलेला आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, स्पष्टीकरण व्यवस्थित बघायचंय, सर्व प्रश्न व्यवस्थित सॉल्व्ह केलेले चेक करायचे आहेत. क्लिअर आहे सर्वांना? पीडीएफ सुद्धा देणार आहे आपण. जितके पण लेक्चर झाले त्या सर्वांच्या पीडीएफ टेलिग्राम चॅनलवर आपल्या टाकलेल्या आहेत. क्लिअर आहे? हा एक प्रश्न ऍज it is आपल्या टेस्ट सिरीज मधून आलेला आहे. पुढचा जर प्रश्न बघितला तर आरोग्य सेवक तांत्रिक टेस्ट सिरीज पेपर दोन. आता हा जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, आम्हाला बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी पाठवलेला आहे की कशा पद्धतीचे प्रश्न आलेत. यामध्ये प्रश्न थोडासा कन्फर्म नाही की कोणता आहे, पण या पद्धतीचा प्रश्न होता की अवकाशात जाणारा सर्वप्रथम मानव, ज्यांचं एकतर नाव तरी विचारलं असेल किंवा ते कोणत्या देशाचे होते, या दोन पैकी एक काय केलेला आहे या ठिकाणी प्रश्न विचारलेला होता. परंतु जर तुम्ही स्पष्टीकरण बघितलं आणि प्रश्न बघितला तरी यातून हे प्रश्न तुमचा सॉल्व्ह होणार होता. क्लिअर आहे? सर्वप्रथम मानव विचारला, या ठिकाणी नाव असेल. जर तुम्हाला विचारलं कोणत्या देशाचे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आहे, किंवा जर तुम्हाला तारीख विचारली असती तर तो सुद्धा प्रश्न या ठिकाणी तुमचा कव्हर झाला असता. आल्या लक्षामध्ये? या पद्धतीचा प्रश्न देखील विचारला होता, ऍज it is आपल्या टेस्ट सिरीज मधून आलेला आहे किंवा आपल्या लेक्चर मधून तरी आलेला आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचंय. पुढचा जर प्रश्न बघितला, हे तर ऍज it is विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न काय विद्यार्थी मित्रांनो बघा, आरोग्य सेवक भरती जो आपण तांत्रिकचे महत्वाचे लेक्चर घेतले भाग सहा मधील विद्यार्थी मित्रांनो तुम्ही काय करू शकता, क्रॉस चेक करू शकता. आपले जितके पण लेक्चर आहेत सर्व तुम्हाला युट्यूब चॅनलवर दिसतील. त्यातील हा एक प्रश्न आहे, कुठला, भाग सहा मधील प्रश्न आहे, वर्गकरणा वर्गीकरणाची पंचसृष्टी पद्धत येते लक्षामध्ये, ही कुणी मांडली होती, अशा पद्धतीचा प्रश्न आला होता. फाईव्ह किंगडम सिस्टीम जी आहे विद्यार्थी मित्रांनो कुणी मांडलेली आहे. क्लिअर आहे सर्वांना? टेस्ट सिरीज अजून सुद्धा हा चालेल, चलो आवाज येतोय का मला सांगा, पटपट पटपट सांगा, आवाज येतोय का एकदा पटकन सांगा सर्वांनी.
चलो, आवाज येतोय आता क्लिअर? क्लिअर आहे सर्वांना? आवाज वगैरे सर्व व्यवस्थित आहे? चलो, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा सुद्धा एक प्रश्न आहे जो ऍज it is आलेला आहे. सर्वांनी लक्षात ठेवा, ऍज it is अशा पद्धतीचा सुद्धा एक प्रश्न हा आलेला आहे. तुम्ही नक्की बघितला असेल किंवा ज्यांचा पेपर झालाय त्यांना विचारू शकता की हा प्रश्न आलेला आहे म्हणून. येते लक्षामध्ये? आता बघा, उद्या विद्यार्थी मित्रांनो वेगळा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. जसं अरिस्टॉटल यांच्यावर प्रश्न येऊ शकतात की ज्यांनी प्राणी वर्गीकरणाची म्हणजे वर्गीकरण सर्वात प्रथम कुणी केलं होतं, अरिस्टॉटल यांनी केलं होतं, अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा कार्ल लिनियस ज्यांनी द्विनाम पद्धती सांगितली होती यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. महत्वाचं काय आहे की आपण एक प्रश्न घेतो विद्यार्थी मित्रांनो आणि त्याचं पूर्ण व्यवस्थित स्पष्टीकरण घेतो, जेणेकरून तुम्हाला त्या टॉपिकवरचा किंवा त्या घटकावरचा कशाही पद्धतीने प्रश्न विचारला तरी उत्तर हे फक्त तुम्हाला यायला पाहिजे. हा महत्वाचा आपला उद्देश आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर कार्ल वूज यांच्याबद्दल जरी प्रश्न विचारला तरी तुम्हाला येईल. अशा पद्धतीने काय केलंय आपण, हे सर्व स्पष्टीकरण हे घेतलेलं आहे. एवढं फक्त सर्वांनी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. अजून जर आपण पुढचा प्रश्न बघितला तर या ठिकाणी डोळ्यात येणाऱ्या प्रकाशावर नियंत्रण ठेवणं आणि प्रकाशाचं प्रमाण नियमित ठेवणं हे कार्य कोण करतं, अशा पद्धतीचा एक प्रश्न विचारला होता, ज्यामध्ये आपण व्यवस्थित स्पष्टीकरण या ठिकाणी घेतलेलं आहे. हा प्रश्न आपल्या कोणत्या टेस्ट मधला आहे, तर टेस्ट सिरीज मधला पेपर फर्स्ट जो पहिला आपला पेपर घेतला होता आपण त्यामधला हा प्रश्न आहे. हे सुद्धा सर्वांनी लक्षात ठेवा. तुम्हाला हा प्रश्न पेपरमध्ये आलेला दिसेल किंवा प्रश्न बघा वेगळ्या पद्धतीने विचारलेला असेल. प्रश्न एकतर विचारला असेल की बाहुलीचं कार्य काय, अशा पद्धतीचा एक प्रश्न विचारला होता, जो आपला मानवी डोळा अतिशय महत्वाचा टॉपिक आहे. वारंवार सर्व परीक्षेला प्रश्न विचारतात, म्हणून हा टॉपिक आपण व्यवस्थित घेतला होता विद्यार्थी मित्रांनो. पारपटल याचं कार्य काय आहे, बुबुळ ज्याला आपण आयरिस म्हणतो त्याचं कार्य काय आहे, बाहुली ज्याला प्युपिल म्हणतो त्याचं कार्य काय आहे आणि भिंग किंवा लेन्स याचं कार्य काय आहे, हे डिटेलमध्ये मी त्या प्रश्नामध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्ही क्रॉस चेक करू शकता. पेपर वन युट्यूबवर हा व्हिडिओ उपलब्ध आहे. मागचे लेक्चर तुम्ही नक्की बघा विद्यार्थी मित्रांनो आणि टेस्ट सिरीज नक्की जॉईन करा. तुम्हाला शंभर टक्के परीक्षेला फायदा होणार आहे. ज्यांनी टेस्ट सिरीज जॉईन केली, ज्यांचा पेपर झालाय, अशा सर्व विद्यार्थी मित्रांचा मी धन्यवाद देतो की ज्यांनी आम्हाला कॉल मेसेज करून सांगितलंय सर प्रश्न असे आले होते किंवा आपल्या टेस्ट सिरीज मधून हे प्रश्न आलेले आहेत. बघा तुम्ही हे काय करू शकता, क्रॉस चेक करू शकता. आपल्या डोळ्यामध्ये प्रकाश जिथून प्रवेश करतो ना तो भाग कुठला आहे, पारपटल आहे विद्यार्थी मित्रांनो. बाहुलीवर नियंत्रण ठेवण्याचं काम कोण करतं, तर हे बुबुळ करतं. येते लक्षामध्ये, महत्वाचं लक्षात ठेवा. त्यानंतर ही बाहुलीचं काम काय आहे, प्रकाशावर नियंत्रण ठेवणं. क्लिअर आहे सर्वांना. आणि भिंगाचं काम काय आहे, प्रतिमा पडद्यावर तयार करण्यासाठी काय उपयोगी पडतं, भिंग. हे सर्व महत्वाचं आपण काय केलं आहे त्या प्रश्नामध्ये एक्सप्लेन केलंय. ऍज it is प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये दिसणार आहे, तुम्ही चेक करू शकता की हा प्रश्न सुद्धा आलेला आहे. चलो पुढे जर बघितलं तर पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो आपला भाग दोन, जो दुसरा व्हिडिओ आपण टाकला होता महत्वाच्या प्रश्नातला, हा सुद्धा प्रश्न ऍज it is आलेला आहे. तुम्ही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या युट्यूब चॅनलवर भाग दोन चेक करू शकता की त्यामध्ये प्रश्न विचारला होता पुढील पैकी कुणाला ॲनेलिडा आणि आर्थ्रोपोडा यांना जोडणारा दुवा असं म्हणतात. क्लिअर आहे सर्वांना? फक्त या ठिकाणी आर्थ्रोपोडाच्या ऐवजी संधिपाद असा शब्द दिला होता या ठिकाणी. क्लिअर आहे सर्वांना? आर्थ्रोपोडा याचा अर्थ काय होतो की ज्यांच्यामध्ये जॉईंट लेग्स आहेत, येते लक्षामध्ये, जॉईंट लेग आहेत हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या प्रश्नामध्ये सुद्धा मी सर्व डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं होतं की जो आर्थ्रोपोडा आहे हा सर्वात मोठा संघ आहे. येते लक्षामध्ये? येते लक्षामध्ये? हा प्रश्न सुद्धा ऍज it is आलेला आहे, सर्वांनी लक्षात ठेवायचंय. जर तुम्ही प्रश्न बघितले नसतील मागच्या आणि आजच्या प्रत्येक शिफ्टमध्ये कोणकोणते प्रश्न आलेत तर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला हा प्रश्न सुद्धा त्यामध्ये दिसणार आहे. पुढील पैकी कुणाला ॲनिलिडा आणि आर्थ्रोपोडा यांना जोडणारा संघ म्हणतात हे तुम्हाला काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही काय करू शकता, क्रॉस चेक करू शकता. महत्वाचं भाग दोन मध्ये हा प्रश्न आपण बघितला होता. क्लिअर आहे सर्वांना? चलो अजून बघूयात पुढचा कोणता प्रश्न होता. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अम्लाबद्दल एक प्रश्न विचारला होता की कोणत्या कशामध्ये रिॲक्शन झाल्यानंतर लिटमस पेपर निळा होतो, लाल होतो, अशा पद्धतीचा एक प्रश्न होता. परंतु तो प्रश्न सुद्धा तुम्हाला आपल्या या ठिकाणी बघता येणार आहे. कोणत्या याच्यावर बघितला होता आपण? टेस्ट सिरीज पेपर दोन. बघा टेस्ट सिरीज मधून तुम्हाला भरपूर सारे प्रश्न हे दिसणार आहेत, भरपूर सारे प्रश्न टेस्ट सिरीज मधून आलेले आहेत, बरेचसे प्रश्न हे आपल्या लेक्चर मधून ऍज it is आलेले आहेत. तर हा लिटमस पेपरचा सुद्धा पेपर प्रश्न हा तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो दिसून येणार आहे. कोणत्या पद्धतीचा होता ते तुम्ही काय करू शकता, क्रॉस चेक सुद्धा करू शकता. प्रश्न हा आलेला आहे. क्लिअर आहे सर्वांना? आले लक्षात? महत्वाचं म्हणजे हा सुद्धा प्रश्न होता. पुढे जर आपण बघितलं तर अजून टेस्ट सिरीज बघा, पेपर वन, पेपर वन मधून सुद्धा प्रश्न आलेला आहे. कोणता? अल्केनचं सूत्र या ठिकाणी काय केलं होतं, विचारलं होतं. आता अल्केन जे आहे विद्यार्थी मित्रांनो, अल्केन, अल्किन, अल्काइन, नेमकं या ठिकाणी एकेरी बंध सिंगल बॉन्ड कशामध्ये असतो, डबल बॉन्ड कशामध्ये असतो, ट्रिपल बॉन्ड कशामध्ये असतो, हे सर्व डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. अल्केनचं सूत्र काय आहे, अल्किनचं सूत्र काय आहे, अल्काइनचं सूत्र काय आहे, हे सर्व या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता. बघा संतृप्त हायड्रोकार्बन, सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन ज्यामध्ये एकेरी बंध असतो, सिंगल बॉन्ड, त्याचं एक्झाम्पल काय सांगितलं होतं, अल्केन. असंतृप्त किंवा अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन मध्ये दोन येतात, एक दुहेरी बंध असतो, एक तिहेरी, म्हणजे डबल बॉन्ड किंवा triple bond, carbon carbon double bond किंवा ट्रिपल बॉन्ड, त्याचं आहे अल्किन आणि अल्काइन. या ठिकाणी तुम्हाला त्याचं सूत्र सुद्धा दिसेल दोन्हीचे. म्हणजे हा प्रश्न सुद्धा आपण डिटेल मध्ये घेतलेला आहे. तुम्हाला यापैकी कशाचं जरी सूत्र विचारलं असतं तरी हा हे उत्तर तुम्हाला सर्वांना नक्कीच यायला पाहिजे होतं. ज्यांनी पेपर दिलाय त्यांना नक्की यायला पाहिजे होतं. आता बघा काय आहे, अल्केनचं आता विचारलं, उद्या किंवा जो आगामी पेपर आहे त्यामध्ये अल्किन विचारू शकतात, अल्काइन विचारू शकतात. आणि महत्वाचं म्हणजे यामध्ये मी नेमकं शोधायचं कसं हे सुद्धा तुम्हाला शॉर्ट ट्रिक सांगितलेलं आहे की फक्त तुम्हाला जर उदाहरण दिलं असेल विद्यार्थी मित्रांनो एखादं आणि त्यावरून शोधायचं सांगितलं की सांगा हे कशाचं एक्झाम्पल आहे, ब्युटेन, इथेन वगैरे कशाचं एक्झाम्पल आहे हे, क्लिअर सर्वांना? तर हे तुम्ही काय करू शकता, शोधायचं कसं, ही सुद्धा शॉर्ट ट्रिक मी सांगितली होती. येस गणेश सर, खूप खूप धन्यवाद. ज्यांनी टेस्ट सिरीज बघितली आहे त्यांना नक्की विद्यार्थी मित्रांनो बरेचसे प्रश्न यामधले ॲज it is आपल्या टेस्ट मधले दिसणार आहेत. आणि पुढचे सुद्धा सांगतो, ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी पण लक्ष द्या, पुन्हा तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीज मधले लेक्चर मधले भरपूर सारे प्रश्न दिसतील. हे फक्त मी काल आणि आज जे झालंय तेवढं तुम्हाला सांगत आहे. किती प्रश्न आले होते तेवढं बघा, फक्त काल आणि आज दोनच दिवसामध्ये भरपूर प्रश्न ॲज it is आलेले आहेत. जर पुढे विचारलं, विद्युत धारेचं आपल्याला एकक सुद्धा विचारलं होतं, विद्युत धारेचं इलेक्ट्रिक करंटचं नेमकं काय युनिट आहे हे विद्यार्थी मित्रांनो विचारलं होतं, अँपियर. त्या ठिकाणी मी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलंय की आय म्हणजे काय, इलेक्ट्रिक करंट विद्युत धारा, क्यू म्हणजे विद्युत प्रभार किंवा इलेक्ट्रिक चार्ज आपण ज्याला म्हणतो, टी म्हणजे टाइम, हे सर्व डिटेलमध्ये आपण बघितलं होतं. ज्यांनीही विद्यार्थी मित्रांनो परत एकदा सांगतो, लेक्चर बघितलं नसेल लेक्चर बघितलं नसेल सर्वांनी मागचे लेक्चर बघून घ्या. महत्वाचं म्हणजे तीन टेस्ट आपल्या झालेल्या आहेत, त्या टेस्ट व्यवस्थित बघून घ्या, त्याचं एक्सप्लेनेशन व्यवस्थित बघून घ्या. युट्यूबवर महत्वाचे तुम्हाला सर्व प्रश्न दिसतील, डिटेलमध्ये आपण एक्सप्लेन केलेला आहे. म्हणजे असं नाही की फक्त प्रश्न आणि उत्तर घेतला असं केलेलं नाहीये. डिटेलमध्ये काय घेतोय, कारण की प्रश्न कोणत्याही पद्धतीने विचारू शकतात. आपल्याला फक्त महत्वाचं काय, तो टॉपिक समजला पाहिजे, तो बेसिक सर्व त्याचं क्लिअर पाहिजे. तुम्ही शंभर टक्के हा प्रश्न किंवा हा पेपर सोडवणार आहेत. क्लिअर. पुढचा जर प्रश्न बघितला तर पचन प्रक्रियेतील पहिली पायरी कोणती, म्हणजे हा प्रश्न सुद्धा विद्यार्थी मित्रांनो अशा टाईपचा प्रश्न आला होता. नेमका प्रश्न काय आला होता हे आपल्याला पूर्ण समजले नाहीये, परंतु नेमकं कोणती प्रोसेस जी आपली विद्यार्थी मित्रांनो डायजेशन आहे किंवा पचन प्रक्रिया आहे त्याबद्दल एक प्रश्न विचारला होता आणि त्यातील जे महत्वाच्या स्टेप्स आहेत त्यावर प्रश्न विचारला. प्रश्न आपल्याला कन्फर्म माहिती नाही येतो, परंतु अशा पद्धतीचा काहीतरी प्रश्न होता आणि आपण या ठिकाणी प्रत्येक जी प्रोसेस आहे ती डिटेलमध्ये मी घेतली होती. अंतर्ग्रहण म्हणजे काय, पचन म्हणजे काय, अवशोषण म्हणजे काय, सात्मीकरण म्हणजे काय ज्याला असिमिलेशन असं आपण म्हणतो, आणि बहिक्षेपण म्हणजे काय, प्रत्येक घटक काय महत्वाचा आहे, काय कार्य आहे डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे. तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघू शकता. हा आपला विद्यार्थी मित्रांनो भाग पाच मधला प्रश्न होता. कितवा भाग पाच मधला हा प्रश्न आपला आलेला आहे पेपरला, सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं तर विद्यार्थी मित्रांनो भाग चार मधून एक प्रश्न आला होता. आता आधुनिक आवर्त सारणी कशावर आधारित आहे, ऍज it is असा प्रश्न नव्हता, परंतु आवर्त सारणीवर प्रश्न होता. बहुतेक मेंडेलिव्ह यांच्या आवर्त सारणीवर प्रश्न होता. आणि जर तुम्ही हे व्यवस्थित बघितलं, या ठिकाणी एक्सप्लेनेशन एकदा बघून घ्या, येतं लक्षामध्ये. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे प्रश्न आणि एक्सप्लेनेशन बघून घ्या. जरी तुम्हाला या ठिकाणी डोबेरायनर यांची त्रिक याबद्दल प्रश्न विचारला असता, न्यूलँडची अष्टके यावर प्रश्न विचारला असता, मेंडेलिव्ह, तर या तीनही आवर्त सारणी कशावर डिपेंड होत्या, कशावर आधारित होत्या, अणुवस्तुमानांक किंवा ॲटॉमिक मास. बहुतेक असाच प्रश्न होता की मेंडेलिव्ह यांची आवर्त सारणी कशावर आधारित होती, कशावर आधारित होते, अशा पद्धतीचा प्रश्न होता. तो सुद्धा प्रश्न तुमचा एक्सप्लेनेशन जर स्पष्टीकरण तुम्ही व्यवस्थित ऐकलं असतं सॉल्व्ह झाला असता. वारंवार काय सांगतोय, फक्त प्रश्न उत्तर घेत नाही आपण, डिटेलमध्ये एक्सप्लेन घेतोय, डिटेलमध्ये स्पष्टीकरण घेतोय. का? कारण की तुम्हाला एक टॉपिक एक घटक एकाच प्रश्नामध्ये समजला पाहिजे, व्यवस्थित Revision झाली पाहिजे. तुम्हाला या ठिकाणी जो प्रश्न विचारला होता आवर्त सारणीचा तो यातून तुमचा शंभर टक्के सॉल्व्ह होणारा होता. प्रश्न या ठिकाणी प्रॉपर आपल्याला माहित नाही, परंतु या पद्धतीचाच होता की मेंडेलीव यांची आवर्त सारणी कशावर आधारित होती या टाईपचा तो प्रश्न होता. हे सुद्धा सर्वांनी काय करायचंय, लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर आहे सर्वांना? चलो अजून पुढचा कोणता प्रश्न होता बघा, परत मी तो आधुनिक आवर्त सारणीचाच घेतलाय. महासराव पेपर जो होता आपला त्यामध्ये हा प्रश्न होता. क्लिअर आहे सर्वांना? अगदी बरोबर आहे. आधुनिक आवर्त सारणी ही ॲटॉमिक नंबर किंवा अनुक्रमांकावर आधारित आहे, जी कुणी बनवली आहे, मोस्ले यांनी. आणि जी मेंडेलीव यांची आवर्त सारणी आहे ती सुद्धा ॲटॉमिक मास किंवा अणुवस्तुमानांकावर आधारित आहे. हे सर्व आपण शिकलोय. आवर्त सारणीचे जनक कुणाला म्हणतात, मेंडेलीव यांना म्हणतात, हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचा अजून एक काहीतरी प्रश्न आलेला होता आवर्त सारणीवर, तो सुद्धा तुमचा काय झाला असता विद्यार्थी मित्रांनो, यातून सॉल्व्ह झाला असता. बरेचसे प्रश्न आहेत, मी जे तुम्हाला पुराव्यासह दाखवतोय याचा उद्देश काय आहे की टेस्ट सिरीज ज्यांनी पण आपले टेस्ट सिरीज बघितले असेल किंवा ज्यांनी पण आपले लेक्चर जरी बघितले असतील, या सर्वांचा शंभर टक्के परीक्षेमध्ये काय झालाय, फायदाच झालेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो भाग पाच मधून अजून एक प्रश्न आला होता, जी गुरुत्व त्वरण याला ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी असं म्हणतात. प्रश्न प्रॉपर नेमकं काय आला होता हे आपल्याला समजलेलं नाहीये, परंतु नेमकं जी जीची व्हॅल्यू कमी जास्त याच टाईपचा काहीतरी प्रश्न होता आणि तो प्रश्न सुद्धा तुमचा या ठिकाणी सॉल्व्ह झाला असता, शंभर टक्के सॉल्व्ह झाला असता विद्यार्थी मित्रांनो. महत्वाचं म्हणजे जर आपण बघितलं तर जीची व्हॅल्यू कमी कुठे होते, जास्त कुठे होते, सर्वात जास्त कुठे आहे, सर्वात कमी कुठे आहे, झिरो कुठे आहे, हे सर्व डिटेलमध्ये आपण बघितलं होतं. G acceleration due to gravity clear आहे सर्वांना? ज्यांनी पण लेक्चर बघितले नसतील व्यवस्थित बघून घ्या. तुम्हाला अजून पण ज्यांच्याकडे वेळ आहे, पेपरला दोन तीन चार दिवस वेळ आहे, नक्की सर्व लेक्चर बघा. तुम्ही आपले दहा ते बारा लेक्चर असतील आरोग्य सेवक तांत्रिक इम्पॉर्टंट क्वेश्चन, तुम्हाला हे प्रश्न सुद्धा त्यामध्ये दिसणार आहेत. क्लिअर आहे सर्वांना? G is equal to G M upon R square हे सर्व डिटेलमध्ये मी त्यात एक्सप्लेन केलेलं आहे. क्लिअर आहे सर्वांना? डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं आहे. तुम्ही हे लेक्चर बघा, फायदा नक्की सर्वांचा होणार आहे. पुढचा जर प्रश्न बघितला तर दुधाबद्दल एक प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो की भाग पाच मधूनच आहे. दूध हे कशाचं उदाहरण आहे? संमिश्र आहे, निलंबन आहे, कलील आहे की संयुग आहे? कलील ज्याला कोलाइड्स असं म्हणतात विद्यार्थी मित्रांनो, ज्याचा टिंडाल इफेक्ट हा सुद्धा प्रश्न मी डिटेलमध्ये सांगितलं होतं, ज्यांनी बघितलं असेल त्यांना माहिती आहे. परंतु हे व्यवस्थित विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय करायचंय, लेक्चर बघायचे. अशा पद्धतीचा प्रश्न सुद्धा विचारला होता. काही प्रश्न जे आहेत आपल्याला प्रॉपर समजलेले नाही आहेत, परंतु या टाईपचे प्रश्न होते. तुम्ही या टाईपचे म्हणजे मी त्या टॉपिक मधून सर्वच डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेला आहे, त्यामुळे प्रश्न तुम्हाला थोडासा वेगळा जरी असेल तुम्ही सॉल्व्ह करू शकणार, एवढी आपली या ठिकाणी गॅरंटी आहे. इतकं तर आपण व्यवस्थित काय केलं होतं, घेतलं होतं. बघा सर्वांना जर याचा फायदा होत असेल ना, लेक्चर आवडत असेल तर एकदा लेक्चर सर्वांनी नक्की लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्वाचं म्हणजे लेक्चर बघा, कशा पद्धतीचे प्रश्न घेतलेत, कशा पद्धतीचे एक्सप्लेनेशन घेतलंय, तुम्हाला शंभर टक्के फायदा हा होणारच आहे. पुढे जर बघितलं तर विद्यार्थी मित्रांनो सिलेंटराटा यावर देखील एक प्रश्न होता. आता प्रश्न नेमका काय होता तो आपल्यापर्यंत प्रॉपर आलेला नाहीये, परंतु या टाईपचा काहीतरी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न सिलेंटराटावर आला होता. एकतर या ठिकाणी की जे बॉडी लेअर आहे येते लक्षामध्ये, त्यावर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न असेल, ज्याला आपण डिप्लोब्लास्टिक असं म्हणतो किंवा ट्रिप्लोब्लास्टिक. डिप्लो डिप्लोब्लास्टिक म्हणजे दुहेरी आवरण असलेला, ट्रिप्लोब्लास्टिक म्हणजे तिहेरी आवरण असलेला, हे सुद्धा आपण बघितलं होतं. आले लक्षामध्ये सर्वांना? बघा सर्वांनी सर्वात महत्वाचं म्हणजे काय, तुम्हाला एक मिनिटामध्ये एक टेलिग्राम चॅनलची लिंक या ठिकाणी येईल, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे ऍपची लिंक येईल, आता लगेच कमेंट बॉक्समध्ये ऍपची लिंक आणि टेलिग्राम चॅनलची लिंक लगेच पाठवतायत. तुम्ही काय करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जितके पण लेक्चर झालेत सर्वांच्या पीडीएफ, हे जे आपण महत्वाचे क्वेश्चन घेतलेत ते सर्व लेक्चरच्या पीडीएफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. ऍपची लिंक सुद्धा येईल, ऍप सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्यावर तुम्हाला सर्व कोर्सेस बद्दल माहिती कळेल किंवा जी आपली टेस्ट सिरीज आहे एक रुपयाची ती सुद्धा तुम्हाला काय होणार आहे ऍप मध्ये समजणार आहे. सर्वांनी फक्त काय करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि ऍप सुद्धा डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता सिलेंटराटा मी वारंवार सांगितलं होतं विद्यार्थी मित्रांनो, जे प्राणी वर्गीकरण आहे ना त्यामध्ये प्रामुख्याने जे संघ आहेत पस्तीस संघ आहेत, परंतु आपल्याला शिकायचे किती होते अकरा. आणि हे पण वर्गीकरण कशा पद्धतीने केलेलं आहे, एकतर आवरण, जे आवरण आहे विद्यार्थी मित्रांनो लेअर या वाईज किंवा ज्याला आपण बॉडी कॅव्हिटी म्हणतो किंवा विद्यार्थी मित्रांनो देहगुहा हे आहे, या सर्व गोष्टी तुम्हाला काय सांगितलं होतं मी व्यवस्थित अभ्यास करून जायचं सांगितलं होतं. त्यावर सुद्धा प्रश्न हे विचारलेले आहेत. टेलिग्राम चॅनलची लिंक आलेली आहे, सर्वांनी टेलिग्राम चॅनल पटकन जॉईन करून घ्या, जेणेकरून सर्व पीडीएफ तुम्हाला या मिळणार आहेत. क्लिअर सर्वांना? चलो पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, शरीराचा तोल सांभाळण्याचं कार्य मेंदूचा कुठला भाग करतो, या टाईपचा पण एक प्रश्न आला होता. मेंदूवर एक प्रश्न होता, परंतु तो प्रश्न नेमका काय होता हे आपल्याला समजलेलं नाहीये. परंतु जर मेंदूवर प्रश्न विचारला असेल किंवा मेंदूच्या कुठल्या भागावर प्रश्न विचारलेला असेल तर एकाच प्रश्नामध्ये तुम्हाला शंभर टक्के त्याचं स्पष्टीकरण सुद्धा मी व्यवस्थित हे दिलेलं आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला या प्रश्नामधून तो सुद्धा प्रश्न सॉल्व्ह झाला असता. कोणत्या टेस्ट सिरीज पेपर वन मध्ये हा प्रश्न आपण घेतला होता. क्लिअर आहे सर्वांना? परत एकदा सांगतो, सर्वांनी नऊ वाजता नक्की जॉईन व्हा. नऊ वाजता आपण पुढच्या टेस्ट सिरीजचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. युट्यूबवर आहे, लाईव्ह आहे, सर्वांसाठी फ्री आहे, परंतु पुढच्या टेस्ट सिरीजचं एक्सप्लेनेशन जे आहे नऊ वाजता आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. क्लिअर आहे सर्वांना? अजून बघू आपण कुठला प्रश्न आहे का, तर यस या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रिफ्लेक्शन ऑफ लाईट जे आपण ज्याला प्रकाशाचं परावर्तन असं म्हणतो त्यावर देखील प्रश्न विचारला होता. प्रश्न नेमकं काय होता हे जरी आपल्याला समजलेलं नसेल तरी हा प्रश्न या एक्सप्लेनेशन किंवा या स्पष्टीकरणामधून तुमचा तो प्रश्न सुद्धा शंभर टक्के सॉल्व्ह झाला असता. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर आहे सर्वांना? महत्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आता सर्वात महत्वाचा पार्ट, ज्यांचाही पेपर राहिलेला आहे ते काय करू शकतात, टेस्ट सिरीज जॉईन करू शकतात. फक्त एक रुपयामध्ये टेस्ट सिरीज आहे. ऍपची लिंक आलेली आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक आलेली आहे, तिथून तुम्ही ऍप डाउनलोड करा, टेस्ट सिरीज जॉईन करा. एक रुपयामध्ये पाच टेस्ट आहेत विद्यार्थी मित्रांनो. मागे झालेल्या सर्व टेस्टचं स्पष्टीकरण मिळेल, पीडीएफ फाईल सुद्धा मिळणार आहे आणि बाकीचे जे टेस्ट होतील त्याचं सुद्धा स्पष्टीकरण तुम्हाला मिळणार आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवा. ज्या पण विद्यार्थी मित्रांनी टेस्ट टेस्ट सिरीज जॉईन केली होती त्यांचा फायदा झालेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो राहिलेल्या टायमामध्ये, राहिलेल्या वेळेमध्ये लवकरात लवकर Revision करायची असेल तर तुम्ही ही आपली फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा जॉईन करू शकता की ज्याची फी फक्त नव्याण्णव रुपये आहे. त्यामध्ये आपण काय केलंय, सर्व जो पण सिलेबस आहे आरोग्य सेवक तांत्रिकचा सर्व डिटेलमध्ये घेतलेला आहे, रेकॉर्डेड लेक्चर आहेत आणि त्यामध्ये आपण हे सर्व रेकॉर्डेड लेक्चर टाकलेले आहेत. तुम्ही जास्तीत जास्त लेक्चर बघू शकता, कितीही वेळा बघू शकता, जास्तीत जास्त रिवाइज करू शकता. दुहेरी फायदा आहे बरं का. का एकदा तुम्ही जर हे लेक्चर व्यवस्थित बघितले तर तुमच्या सर्व कन्सेप्ट शंभर टक्के क्लिअर होणार. आणि त्यानंतर टेस्ट सिरीज जर विद्यार्थी मित्रांनो सॉल्व्ह केली किंवा टेस्ट सिरीज सुरुवातीला जरी सॉल्व्ह केली तरी सुद्धा तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आत्ताच मी तुम्हाला जवळपास दहा ते बारा प्रश्न दाखवले जे फक्त दोन दिवसामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्या टेस्ट सिरीज मधून किंवा फक्त आपल्या युट्यूबच्या लेक्चर मधून आलेले आहेत. बाकीचे प्रश्न जे आहेत हे शंभर टक्के तुम्हाला आपल्या फास्ट ट्रॅक बॅच मधून दिसून येणार आहेत. हे सर्वांनी काय करायचंय, लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे सर्वांनी ज्यांचा पण पेपर बाकी आहे लवकरात लवकर टेस्ट सिरीज जॉईन करा आणि जितके पण आपले युट्यूबवर लेक्चर आहेत ते नक्की बघा. त्यातले बरेचसे लेक्चर तुम्हाला शंभर टक्के सर्व लेक्चर आवडणार आणि त्यातून शंभर टक्के प्रश्न राहिलेल्या पेपरमध्ये सुद्धा येणार आहेत, इतकी मी तुम्हाला नक्की खात्री देतो. झालेल्या दोन दिवसामध्ये जर एवढे प्रश्न आले तर बाकीच्या दिवसांमध्ये सुद्धा प्रश्न हे शंभर टक्के तुम्हाला दिसणार आहेत. क्लिअर आहे का सर्वांना? चलो तुम्हाला एकदा सांगा, सर्वांना लेक्चर आवडला असेल तर एकदा लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. आणि सर्व लेक्चर आरोग्य सेवक तांत्रिकचे सर्व लेक्चर बघा, टेस्ट सिरीजचे लेक्चर बघा, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा आणि बॅचचे जर तुम्ही लेक्चर बघितले तर शंभर टक्के तुम्हाला फायदाच होणार आहे. फक्त नव्याण्णव रुपये बॅचची फी आहे, एक रुपये आपली टेस्ट सिरीजची फी आहे. ज्यांना जॉईन करायची लवकरात लवकर जॉईन करा. अजूनही बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे पेपर आहेत, आरोग्य सेवकचे तीन चार दिवस तुमच्याकडे आहे, यामध्ये तुम्ही सर्व काय करू शकता, व्यवस्थित Revision करू शकता. जर आपल्या टेस्ट सिरीज मधून दोन दिवसामध्ये दहा ते बारा प्रश्न आले तर विद्यार्थी मित्रांनो नक्कीच ही काय आहे, खूप जास्त चांगली बाब आहे जी परीक्षेला तुम्हाला फायदा देणार आहे. आणि तांत्रिकचे किती प्रश्न आहेत जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे चाळीस प्रश्न आहेत आणि एकूण मार्क किती आहेत ऐंशी. जर तुम्हाला ऐंशी गुण म्हणजे सर्वात जास्त वेटेज असणारा टॉपिक आहे, यातून तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे.
चलो तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबतोय. आता नऊ वाजता आपलं टेस्ट सिरीज एक्सप्लेनेशन आहे, सर्वांनी जॉईन व्हा, सर्वांनी नक्की बघा. परत महत्वाचे चाळीस प्रश्न आज आपल्याला डिस्कस करायचे आहेत. बाकीचे जर तुम्ही स्पष्टीकरण बघितले नसतील तर ते स्पष्टीकरण सुद्धा सर्वांनी काय करा, व्यवस्थित बघून घ्या. त्यातून प्रश्न शंभर टक्के येणार आहेत. काल आणि आज पण आले आणि बाकीच्या सुद्धा सेशनमध्ये किंवा बाकीचे जे आहेत तुमचं त्या त्यामध्ये सुद्धा काय होणार आहे, हे पेपरला प्रश्न येणार आहेत. राहिलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. जाता जाता आरोग्य सेवक तांत्रिकचे सर्व लेक्चर बघा, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करून घ्या, परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहे. क्लिअर सर्वांना? तर लेक्चर शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. लेक्चर आवडलं असेल, तुम्हाला फायदा होत असेल तर नक्की लेक्चरला लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला काय करायचंय, सबस्क्राईब देखील करायचं आहे. Thank you so much. भेटूयात आपण नऊच्या लाईव्ह लेक्चरमध्ये. धन्यवाद.